छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय घटनेच्या शिल्पकारांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, संविधान दिनाचा, संविधान दिनाचा, भारतीय घटनेच्या शिल्पकारांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. भारतीय संविधान दिन मोठ्या उत्साहाने साजरा होत आहे. आणि त्या निमित्ताने आपल्या सावळी गाव गावातही समस्त ग्रामस्थांच्या वतीने त्याप्रमाणे विविध संघटना, धार्मिक संस्था या संस्थेच्या वतीने.
गौरवर्णं सुखाय अभयचित्त निभयकामं सुरतधम्मं सुपेव विरतराज्यं सुदतनेतं भीमरावं सरामि भीमरावं सरामि भीमरावं सरामि. दिव्य प्रभरत्न तू साधु वरदान तू आद्य कुलभूषण तू भीमराजा सकल विद्यापती ज्ञान सत्संगती शास्त्र शासनमती बुद्धी तेजा पंकजा नरवरा रत्न सजन उद्धरा भगवंता मुताकरा भक्त काजा चौदार संगरी शस्त्र धरिता नगरी काम.
मी भारताचे लोक,
आम्ही भारताचे लोक,
भारताचे एक सार्वभौम,
भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय.
समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय
वर्षापूर्वी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास साली भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधान अर्पण केलं आणि ते देशाने स्वीकारलं. या संविधानावर, या घटनेवर आणि ही जे बाबासाहेबांचे विचार होते ते जगाने मान्य केले, देशाने मान्य केले. या घटनेच्या आधारावर आज तुम्ही आम्ही सगळे इथं बसलेलो आहोत. या घटनेच्या आधारे मी या ग्रामपंचायतचा सरपंच होऊ शकलो, या घटनेच्या आधारे मी एक सभापती होऊ शकलो, या घटनेच्या आधारे आमच्या बहीण संगीताताई आज या गावच्या पोलीस पाटील होऊ शकल्या. प्रत्येकाला न्याय देण्याचं काम जे केलं असेल ते बाबासाहेबांनी करून ठेवलं. आणि जोपर्यंत सूर्यचंद्र आहेत या पृथ्वीवर तोपर्यंत हे बाबासाहेबांची संघ घटना आणि संविधान हे अमर राहील.
सत्याहत्तर वर्ष झाले आहेत आणि आपल्या देशाची राज्यघटना, देश कसा चालावा, कोणत्या सूत्रानुसार देशाची संघरचना करावी या दृष्टीने गेली चा चार पाच वर्ष या घटनेचा अभ्यास करून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या जे काही त्यावेळचे सदस्य असतील त्यांना बरोबर घेऊन राज्यघटना लिहिली, तयार केली. यामध्ये संपूर्ण जगभरातील ज्या ज्या पद्धतीनं देश चालतो त्या त्या सर्व गोष्टींचा अभ्यास करून आपला देश लोकशाही मार्गाने कसा चालेल या दृष्टीने खूप प्रयत्न करून आपल्या देशाची राज्यघटना तयार केली. आणि आज पंच्याहत्तर सत्याहत्तर वर्ष झाली, परंतु राज्यघटना जी लिहिली ती प्रत्येक बाबींमध्ये, मग ते शेतीच्या संदर्भातल्या असू द्या, लोकशाहीच्या मानवतावादी संदर्भातल्या असू द्या, कायद्यांच्या विविध प्रकारच्या असलेल्या लिहिलेल्या आहेत त्या त्या असू द्या, या सर्व अतिशय विस्तृतपणे संपूर्ण असा अभ्यास करून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही घटना आपल्यासमोर आणि देशासमोर विशद केली आहे. आणि आज त्या गोष्टीला, त्या घटनेला सव्वीस नोव्हेंबर हा संविधान दिन म्हणून आपण देशामध्ये संपूर्ण उत्साहामध्ये साजरा करतो, संपन्न.
त्याचप्रमाणे आज बाबासाहेबांनी ही जी संविधान दिलेले आहे, हे मुंगीपासून तर डोक्याच्या केसापर्यंत किंवा सूर्य आकाश गगन ज्याची उपमाच कोणाला देणार नाही अशा सगळ्यांसाठी बाबासाहेबांनी संविधान लिहिलेले आहे. आणि आजही मी ते संविधान सगळं योग्य पद्धतीने चालू आहे. अशा संविधान निमित्त मी त्यांना कोटी कोटी प्रणाम देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम.
आणि म्हणून संविधान दिन संपूर्ण देशामध्ये साजरा केला जातो आणि मग तो का करावा, हे बाबासाहेब आंबेडकरांचे जे उपकार आहे ते सर्व मानव प्राण्याच्या विचारासाठी नाही, तर संपूर्ण प्राणी असो, स्त्री पुरुष मुका असो, ज्याला बोलता येत नाही तो प्राणी असो, आजच्या काळामध्ये ज्या प्राणी हिंसा करणार नाही इतका घोर असं आपल्या परिसरामध्ये, इतर परिसरामध्ये.